नमस्कार, मी शामराव mokashi आणि वाहनांना परवाने हे सर्वच वाहनांना परवाने असतात हे विसरू नका. आता पर्यटक परवाना आणि रिक्षा टॅक्सीचा परवाना ह्याच्यातील आपणाला मी जो काही फरक आहे तो मी समजवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता रिक्षा आणि टॅक्सीचं हे परवाने का दिले जातात आणि त्याचा मूळ उद्देश काय आहे? रिक्षा टॅक्सीचे परवाने हे स्थानिकांना स्वयंरोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना हे दिले जातात की बेकारी वाढू नये आणि हे परवाने पाच वर्षासाठी दिले जातात. जर तुम्हाला पुन्हा कामधंदा लागला तर तो परवाना सलंडर सरकारला करायचा असतो, हे प्रत्येकानं लक्षात घ्या की जेणेकरून बेकारीला आळा बसावा. त्याला मग भाषेचं ज्ञान लागतं, त्यानं एक पाळी चालवावी लागते, तो परवाना कोणाला घाण ठेवता येत नाही, त्याला पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो आणि स्वतः ती गाडी चालवावी लागते, एक पाळी चालवावी लागते. हा त्याचा मूळ उद्देश आहे. बेकारीला आळा घालण्यासाठी सुशिक्षित स्थानिक बेरोजगारांना हे परवाने दिले जातात. रिक्षा टॅक्सीचं शासन त्याला भाडं ठरवून देतं आणि जनतेनं ते भाडं त्यांना द्यायचं असतं. आता पर्यटक परवाना म्हणजे नेमकं काय? पर्यटक परवाना हा ऑल इंडिया परमिट असतो. ह्या गाडीला, पर्यटक परवान्याच्या गाडीला स्थानिक व्यवसाय करता येतो का? त्याला बिलकुल करता येत नाही. त्याला कुठला आधार नाही. त्याला शासन भाडं ठरवू शकतं का? त्या गाडीला शासन बिलकुल भाडं ठरवू शकत नाही. कारण हे भाडं कोण ठरवतं पर्यटक परवान्याच्या गाडीचं? ज्याला पर्यटनासाठी ज्यानं गाडी पाहिजे तो, आणखीन तो गाडी मालक. मग तो कसा किलोमीटर देणार, किती किलोमीटर गाडी चालणार आहे दिवसाची किंवा कुठं कुठं जाणार आहे, हे त्या दोघांच्या सहमतानं भाडं ठरवायचं असतं. हे मात्र कुणीही विसरू नका. पण आता हे ओला कोला ऑनलाईन चालतात, हे संपूर्ण बेकायदेशीरपणे चालू आहे. पर्यटक परवान्याच्या गाड्या बेकायदेशीरपणे ह्या व्यवसाय करतात कायदे तोडून, हे मात्र कुणी विसरू नका. शिवाय ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या देशात कुठंही पर्यटनासाठी घेऊ प प्रवाशाला घेऊन जाऊ शकतात. म्हणजे समजा महाराष्ट्रातली गाडी आहे आणि त्याला समजा मुंबईतून राजस्थानला जायचं आहे, दिल्लीला जायचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये जायचं आहे, देशात कुठंही जायचं आहे तरी ती गाडी जाऊ शकते. परंतु आपल्या राज्याचा बाँड्री संपली की तिथं त्या बाँड्रीवरती त्यांना पास काढावा लागतो आणि तिथं टॅक्स भरावा लागतो. तिथं टॅक्स भरून घेतला जातो आणि मग परवानगी पुढची दिली जाते. हे पर्यटक परवान्याचं आहे. म्हणजे आता ह्या मुंबईत ह्या ओला कोलानं वगैरे गाड्या जोडल्यात, ह्या संपूर्ण बेकायदेशीर आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. कायदा हाच आहे.
ह्याच्या पलीकडे काय कुठला नाही. इथं घोळ ह्या माफियांनी, गुंडांनी केला, ह्या ऑनलाईनवाल्यांनी केलेला आहे. पण ह्याच्यात गोरगरिबांच्या गाड्या फसलेल्या आहेत. मी आता एवढंच सांगणार आहे की महाराष्ट्रातील मराठी तरुणांनी पर्यटक परवान्याची गाडी घेण्यापेक्षा काळी पिवळी रिक्षा टॅक्सीचं परमिट काढा. तुम्हाला ते चार सीटचं परमिट मिळतं, सहा सीटचं मिळतं आणि ए सीचं म्हणजे कूल कॅबचं सुद्धा परमिट मिळतं. हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आता सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्या लक्षात आलं असेल की रिक्षा टॅक्सीचा परवाना आणि पर्यटक परवाना यांच्यातील फरक. बेकायदेशीरपणे पर्यटक परवान्याच्या गाड्या इथं स्थानिक व्यवसाय करतात, त्यांच्यावरती शासनानं कारवाई देखील कडक केली पाहिजे. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.